आज राज्यात कसा राहणार पाऊस? कोठे जोरदार तर कोठे पावसाची उघडीप? काय सांगतोय हवामान अंदाज?
मस्त आला पाऊस.
सध्या अरबी समुद्र व बंगालच्या उपसागरात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय आहे. पूर्व व पश्चिम किनारी भागात मुसळधार पाऊस कोसळतोय. मात्र अद्याप देखील चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. बंगालच्या उपसागरातील चक्राकार वाऱ्यामुळे विदर्भातही काही भागात सायंकाळनंतर रात्रीच्या सुमारास चांगल्या सरी बरसल्या. सध्या राज्यात ढगाळ वातावरण आहे. पुढील 24 तासात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. येत्या 24 तासामध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रायगड आणि ठाण्याच्या अंतर्गत भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मुंबई आणि पालघरमध्ये मध्यम ते थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस होईल. पुण्याच्या घाटाकडील भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच साताऱ्याच्या घाटमाथ्यावर, महाबळेश्वर आणि वाईच्या पश्चिमेकडील भागात अतिशय मुसळधार पाऊस येण्याची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरच्या पूर्वेकडील भाग, सोलापूरचे उत्तरेकडील भाग, धाराशिव, बीड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. गडचिरोलीच्या काही भागात मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी राहतील. सांगली, पुणे, सोलापूर आणि नगरच्या काही भागात हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूरच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. तर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो.
वरील भागात पाऊस सार्वत्रिक होण्याची शक्यता कमी आहे. मात्र गेल्या काही दिवसाच्या तुलनेत येत्या 24 तासात चांगल्या पावसाची शक्यता आहे. मराठवाडा व विदर्भात सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.